आलेल्या पाहुण्यांचं पुन्हा पुन्हा हार्दिक स्वागत. आपण आलात या कार्यक्रमाला, असेच माझ्या पाठी उभे राहा आणि पुन्हा पुन्हा या भीमोत्सवाला येत जावा हीच विनंती करतो आणि पुढील कार्यक्रम सुरू करावा. जय भीम, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय, जय संविधान.
इथे कराटे कोच अपूर्वा रोकडे उपस्थित आहेत, जरा त्यांना विनंती करतोय आपण मंचावर यावं. विनोद भाऊ रोकडे आपलं स्वागत करणार आहेत. विनोद जाधव, दिलगिरी व्यक्त करतो, विनोद भाऊ जाधव आपलं स्वागत करणार आहेत. या फॉरेन्सिक सायन्सची स्टडी सुद्धा करतायत. कराटे कोच पंच अपूर्वा रोकडे. तसेच आदरणीय भूपेन पाटील साहेबांनाही विनंती करतो की आपण कृपया मंचावर यायचं आहे. आदरणीय विनोद भाऊ आपलं स्वागत करणार आहेत. भूपेनभाई पाटील कुठे असतील तर कृपया मंचावरती यायचं आहे, आपणास नम्र विनंती करण्यात येत आहे.
आणि अखेर तो दिवस आला. आपल्याच माणसांच्या गद्दारीमुळे छत्रपती संभाजी राजेंना मुघलांच्या साखळदंडात अडकावं लागलं आणि मग सतत 40 दिवस अमानुषपणे छत्रपती संभाजी महाराजांवर अन्याय अत्याचार होत राहिले. आणि मग राजे जिवंत असताना रायप्पा महार यांनी लाखो मुघलांसमोर संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, पण त्या प्रयत्नांना यश आले.
तू मेरा सहारा है, मैं तेरा सहारा हूं. अगं तुझ्या डोळ्यावरती आता पैशाची धुंदी आली ग. श्रीमंत झाला ना तो, खूप मोठा श्रीमंत झालाय, म्हणून त्याला आई वडिलांची किंमत नाही.
श्रीमंत? हा आणि श्रीमंत? अहो, हा कसला श्रीमंत? श्रीमंत माणूस कोणाला म्हणतात माहितीये? ज्याच्या आईच्या गालावर हसू आणि बाबाच्या चेहऱ्यावर समाधान असताना जगातला तोच खरा श्रीमंत माणूस. हा श्रीमंत नाही हो, हा तर भिकारी निघाला, भिकारी.
अगं असू दे, अगं आई आहेस तू, आई आहेस तू, अशी तळमळू नको. तू तळमळून त्याला एखादा श्राप दिला तर त्याच्या आयुष्याची रातरांगोळी होईल ग. काही झालं तरी तो आपला मुलगा आहे.
नाही हो, आईचे शाप आपल्या लेकराला कधीच लागत नसतात. अहो, लेकरांनी आपल्या आई वडिलांबरोबर कसंही वागू दे, पण आई वडिलांच्या काळजातून आपल्या लेकरासाठी नेहमी आशीर्वादच निघतात. आणि काळजावरून लहानपणी ऐकलेली एक गोष्ट आठवली.
एक मुलगा आपल्या प्रियसीचं ऐकून आपल्या आईचं काळीज घेऊन निघाला होता. धावता धावता त्याला ठेच लागली हो, मध्येच पडला आणि त्याच्या बाजूला त्याच्या आईचं काळीज देखील पडलं. पण त्या काळजातून काय आवाज आला माहिती आहे? बाळा, लागलं का रे तुला? हे असं असतं आईचं काळीज.
खरी गोष्ट आहे ग, म्हणून आई थोर असते.
म्हणून
फक्त जय भीमचीच गाथा गात होता, फक्त जय भीमचीच गाथा गात होता.
या सर्व वाद्यवृंदांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करा. व त्या ताईने व दादाने जो अभिनय केला की त्याला खरंच अवॉर्ड दिलं पाहिजे, इतका जिवंत अभिनय होता. आणि इथे एकच सांगतो विनोद भाऊच्या वतीने की आपल्या आई बाबांना सांभाळा. आई बाबा कितीही वाईट असू द्या, पण ते शरीराने लाचार झाले ना तर त्यांना समाजाचा गुलाम करू नका, त्यांची सेवा करा. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
तर हा आता कसे उठले तुमच्यासाठी. तुमच्या विना जयंतीला रंगच नाही, तुमच्या विना जयंतीला रंगच नाही. हे मदन कोणी.
या सर्व वाद्यवृंदांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करा. व त्या ताईने व दादाने जो अभिनय केला की त्याला खरंच अवॉर्ड दिलं पाहिजे, इतका जिवंत अभिनय होता. आणि इथे एकच सांगतो विनोद भाऊच्या वतीने की आपल्या आई बाबांना सांभाळा. आई बाबा कितीही वाईट असू द्या, पण ते शरीराने लाचार झाले ना तर त्यांना समाजाचा गुलाम करू नका, त्यांची सेवा करा. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
तर हा आता कसे उठले तुमच्यासाठी. तुमच्या विना जयंतीला रंगच नाही, तुमच्या विना जयंतीला रंगच नाही. हे मदन कोणी.
या
त्यान जनजीवन फुलविले ग शेजारी सखे ग बाई.
देवाच्या नावावर जे करते छुमंतर, देवाच्या नावावर जे करते छुमंतर. आम्हाला कुठल्या देवाबद्दल काहीच बोलायचं नाही, सगळे सर्वधर्म समभाव. पण एक बोलायचं, ज्यांना विंचू चावला तर काय करतात? देवाच्या नावावर जे करते छुमंतर, देवाच्या नावावर जे करते छुमंतर, ते भरती आपली घरा शेजारी सखे बाई, ते भरती आपली घरा शेजारी सखे बाई,
ते भरती आपली घर शेजारी सखे बाई, ते भरती आपली घर शेजारी सखे बाई.
धन्यवाद. या ठिकाणी कार्यक्रम संपलेला आहे. उद्या याच ठिकाणी पुन्हा एकदा बिग बॉस दादूस, आपण दादूसला पाहिला असेल, ऐकला असाल, दादूस कोळी गाणे, जो कोळी गीतांचा बादशाह दादूस, याचा उद्या या ठिकाणी कार्यक्रम आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित व्हायचं आहे. आणि 13 तारखेला कव्वालीचा सामना आहे. पुण्याचा राघू आणि त्यांच्यासोबत एक महिला, या दोघांचा सामना होणार आहे. 14 तारखेला भव्य दिव्य अशी ना भूत ना भविष्य अशी मिरवणूक सायंकाळी 7 वाजता या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानातून निघणार आहे. आपण सर्वांनी, माझ्या माता भगिनींनी सुंदर अशा पोशाखामध्ये बाबासाहेबांच्या या मिरवणुकीमध्ये सामील व्हायचं आहे. आणि एक दुसरी गोष्ट अशी सांगतो की कुणी 14 तारखेला जेवण बनवायचं नाही, कुणीच. सर्वांना या भीम महोत्सव 2025 आयोजनाकडून सर्व माझ्या माता भगिनी, लहान मुलं या सर्वांना स्नेह भोजनाचं या ठिकाणी मी निमंत्रण देणार आहे, दिलंय. आपण कुणी त्या दिवशी आपल्या घरात फुल पेटवायची नाहीये. एक दिवस फक्त बाबासाहेबांसाठी संध्याकाळी 6 वाजल्यापासून तर रात्री 10, 11, 12, 1 वाजेपर्यंत आपण या मिरवणुकीमध्ये सामील व्हायचं आहे. पुन्हा आपल्या सर्वांचं सदस्य आभारी. अत्यंत सुंदर असा कार्यक्रम. योगेश, आम्हाला फोटो काढायचा मला. अत्यंत सुंदर असा मराठी हा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून 15 वर्ष योगेश पवार आणि त्यांची संपूर्ण टीम मला सहकार्य करून या ठिकाणी अत्यंत सुंदर असा कार्यक्रम आमच्या माता भगिनींना देखील खूप आवडला. आमच्या मुलांनी खूप आनंद घेतला, लहान लहान मुलांनी या सर्व कलाकारांचं आणि खास करून योगेश आणि सचिन हे नेहमी मला दरवर्षी फोन करतात का दादा मला 2 कार्यक्रम द्या, परंतु माझे काही पूर्वनियोजित कार्यक्रम ठरलेले, त्यामुळे मी तुम्हाला आज या 11 तारखेला कार्यक्रम दिलेला आहे. माझे 2 दिवसाचे कार्यक्रम पुढचे ठरलेले आहेत, परंतु पुढच्या वेळेस मी नक्की तुम्हाला 2 कार्यक्रम देईल, पण दोन्ही कार्यक्रम ते वेगळे असले पाहिजे. मी या ठिकाणी तुम्हाला वचन देतो, तुम्हाला मी पुढच्या वेळेस 2 कार्यक्रम देईल, पण ते दोन्ही कार्यक्रम वेगळे असावे अशी मी तुम्हाला हे करतोय. आणि या ठिकाणी जरा एक गुच्छ आहे या ठिकाणी मी स्वतःच या सर्वांनी अत्यंत सुंदर असं म्युझिशियन देखील चांगला प्रतिसाद या गायकांना दिलेला आहे. आमच्या ताईंनी खूप सुंदर गाणे गाऊन आमच्या लहान मुलांना रंगबरंगी करून टाकलं, भीम वादळ भीम निळ करून टाकलं या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानामध्ये. मी या सर्व टीमचं मनापासून त्यांचं स्वागत करतो. बाई ये नंतर काढ, या तुम्ही पण या मित्रांनो, उभे राहा 2 मिनिटं, सर्वजण या. मी स्वतः तुमचं सर्वांचं स्वागत करतो.
महाराज कुठे असतील त्यांनी देखील यावे. अत्यंत सुंदर असे एपिसोड आपण छावा पिक्चर पाहिला असेल. छावा पिक्चर मध्ये लढाया सर्व दाखवल्या, परंतु संभाजी महाराजांचं जे शव आहे, हे शव जो उचलेल त्याला मरण पत्करावं लागेल अशी त्यावेळेस औरंगजेबाने एक फरमान काढलेला. परंतु आमचा एक महार गोविंद महार, गणपत महार या महारांनी क्रांती करून कुणाला न घाबरता असे औरंगजेब किती आले आणि किती गेले न पाहता त्या गणपत महाराणी आणि गोविंद महाराने संभाजी महाराजांचे जे केलेले तुकडे होते ते तुकडे एकत्र करून त्यांचं व्यवस्थित शरीर शिवून त्यांची अंत्यविधी वडूगाव या ठिकाणी केली. अशा आमच्या या शूर महारांना देखील विनम्र अभिवादन. कारण की महाराजांचा इतिहास कोण सांगत नाही, कारण त्यांना महाराजांचा इतिहास सांगताना जरा शरम वाटते. कारण या देशामध्ये आणि या जगामध्ये आज सम्राट अशोक होऊन गेले. आपण सम्राट अशोक वाचला तर सर्वांना कळेल, सम्राट अशोकांनी या भारताच्या आणि भारताच्या पलीकडे 85,000 बुद्धविहार बांधलेले आहेत. त्या बुद्धविहारांचं सगळं आपण पाहत असू, आता सगळे बुद्धविहार हे वेगवेगळ्या रूपामध्ये सजलेले आहेत. बुद्धांचं नाव नामदेश करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु असं कधी होणार नाही. बुद्ध शेवटी बुद्ध आहेत. बुद्धांसारखा विज्ञान आणि विज्ञानसारखा ज्ञानी माणूस या जगामध्ये पैदा होऊ शकत नाही. त्या बुद्धांना देखील मी वंदन करतो आणि या सर्व टीमला मी फुलगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतो.
समोर समोर.
या या, look please, come closer, थोडं ना जवळ या.
हा wait,
Thank you, thank you so much.
एक मिनिट आहे, फुलच घेतला. पाठीमागे, पाठीमागे किती जण आहे? हा एक स्टेप खाली उतरा दादा, नाही ते अरे समोर लक्ष. अरे पाठचे बाहेर या जरा, इकडे या साईडला,
ये राजेश, ये वरती काय ये सर्वांनी या.
स्प्रेड व्हा थोडे. हा
अरे ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक, अरे जयंती ये ना पटकन. भाऊ ये, सुभाष भाऊ ये, ये ना विशाल वगैरे या सर्वांनी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान. चला कार्यक्रम संपला. सर्व कॅमेरावाले सर्व माझ्या बंधूंचं मनापासून धन्यवाद. माझे साऊंडवाले बंधू त्यांचं देखील मनापासून धन्यवाद. माझे तक्रार आहे मला माहीत नंतर. आणि आमचे LED वाले त्यांचं देखील मनापासून धन्यवाद, ज्यांनी थेट प्रक्षेपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवत आहे. ही जयंती पूर्ण महाराष्ट्रामध्ये थेट प्रक्षेपण होते होम केबल आहे, या होम केबलचं देखील मनापासून धन्यवाद. आमची LED screen लावले राजेश भाऊ त्यांची टीम, त्यांचं देखील मनापासून हार्दिक स्वागत. पहिला महिलांनी या, महिलांनी या, महिलांनी या, पहिला महिलांनी या, या ताई या.
हो योगेश भाई इकडे
लाईट लाव, लाईट लाव जरा इथं.
योगेश भाई.
महिलांनी या इकडे.
ती लाईट इकडे घेऊ का?
माता भगिनींनी कृपया करून मंचाकडे यायचं आहे. हा, या सर्व माता भगिनीवरती या. इकडे पण जागा आहे बघा इकडे. चल. हो, या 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 मावशी. या, इथे या. इथं पण जागा आहे, इथे या.
मैं निकाल रहा हूँ, मैं तेरे को नहीं बोल रहा, मैं खाली बोला लाइट बराबर
सगळ्यांनी हात वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी राजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, महात्मा सावित्री माताचा, माता रमाईचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती जिजाऊंचा.
हात खाली ठेवा, एक फोटो काढायचा आहे दादा. हात खाली ठेवा, हात खाली, हात खाली.
सगळ्यांनी समोर लक्ष.
इकडे समोर समोर समोर. हात नका वरती करू. एक नॉर्मल आपला.
Normal normal photo, normal photo. हात खाली, हात खाली सगळ्यांनी.
धन्यवाद. जय भीम. शुभरात्री. विकास भाऊ आमच्या आलेले आहेत, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. उशीर आला भाऊ, कुठे आहात विकास भाऊ? अहो पुढे या, इकडे मागे थांबून चालेल भाऊ.
Thank you. पीछे शैडो है. बंद कर, बंद कर, तू बंद कर. येस, समोर बघा दादा. स्माइल. वेट. हा, येस बेटा. सर इकडे बघा ना. Thank you, thank you. बरोबर बेटा, वेट.
कपल एक राहिलाय, रनिंग नाही.
नाही बा, चल जा,
राजू
चल तुला फोटो भेटून जाईल, काय टेन्शन नाही.
थोडा फेस खाली द्या, बरं थोडं स्माइल ठेवा.
घे,
thank you, thank you, thank you
चल ए ताईंचं घे.
sir. द्या मला
हे इथे हा बा, हे योगेश
येस सर, समोर
फोटो नाही निकाल,
बेटा. मॅम इकडे बघा.
Single single.
नाही, साथ में
राजू
बेटा वेट.
एक नहीं, उनका होने दे, उसके बाद.
हां, हो हो,
राजू सिंगल सिंगल थांबा एक मिनिट.
Yes sir.
इकडे अजून एक टीम तिकडे भाई.
इकडे समोर बेटा, वेट.
बोलो, क्या एलसी क्या गई?
લઈ ગયો.
वेट.
केम लिया नहीं तू यहाँ लाइट लिया फटाफट.
मॅम इकडे बघा मॅम, समोर.
આપણે અહીંયા કોઈ નથી, સામાન ને
समोर मॅडम.
ये लोग क्या गया, क्या पैक करी ने
છે એમ તો સામાન હું એ ખુલ્લો મૂક્યો છે.
क्या मैं क्या
मॅम थोडी फेस फेस थोडा खाली. येस बरोबर, स्माईल ठेवा.
या सर या
येस रेडी, समोर लक्ष. येस स्माईल. वेट, एक जस्ट वेट.
હા,
स्माईल. कुठे काढायचं?
કેમેરા.
हा येस रेडी सर. वेट वेट.
हा ताई सांभाळून घे. डन भाई डन.
मी काढलाय मी.